मुंबईतील सांताक्रूज परिसरात राहणाऱ्या एका प्रतिष्ठित चार्टर्ड अकाउंटंट राज मोरे यांनी आत्महत्या केली आहे. त्यांच्या आत्महत्येचे कारण समोर आले आहे. अडल्ट व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना ब्लॅकमेल केले जात होते. गेल्या 18 महिन्यात 3 कोटी रुपये त्यांनी गमावले आहेत. मानसिक त्रास असह्य झाल्याने त्यांनी स्वतःचे आयुष्यच संपवल्याचा प्रकार समोर आलाय. सीए राज मोरे यांनी आत्महत्या करण्यापूर्वी 3 पानांचे पत्र लिहून ठेवले होते. या सुसाईड नोटमध्ये 2 व्यक्तींच्या नावाचा उल्लेख करण्यात आलाय. माझ्या मृत्यूला हे 2 लोक कारणीभूत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. सुसाईड नोटच्या आधारावर पोलिसांनी दोघांविरोधात गुन्हा दाखल केलाय. सीए राज मोरे यांची सबा कुरेशीसोबत सोशल मीडियावर भेट झाली होती. दोघांमधील संवाद वाढत गेला आणि दोघांमधील अंतर संपत गेलं. याच काळात राज मोरे आणि सबा कुरेशी यांच्यात शरीर संबंधही झाले. याचेच व्हिडिओ रेकॉर्ड करण्यात आले आणि त्यातून ब्लॅकमेलिंग सुरू झाली. आरोपी पैसे तर मागत होते, पण प्रकरण जेव्हा चिघळलं तेव्हा सबा आणि राहुल हे दोघेही थेट राज मोरेंच्या घरी गेले. वाकोला येथील त्यांच्या घरी जाऊन आईसमोर त्यांना मारहाण केली, शिवीगाळ केली आणि शरीर संबंधाचे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली. हा प्रकार घडल्यानंतर राज मोरे यांना मानसिक धक्काच बसला. ते नैराश्यात गेले. राज यांच्या कुटुंबियांनी दिलेली तक्रार आणि राज यांची सुसाईड नोट या आधारावर पोलिसांनी राहुल आणि सबा यांच्या विरोधात आत्महत्येस प्रवृत्त करणे, खंडणी उकळले असा गुन्हा दाखल करत सध्या पोलीस या दोघांचा शोध घेत आहेत. The police news bureau, Mumbai.